पावसाळ्यामध्ये लांब केसांना सतत ऑइलिंग करणं, धुणं किंवा केस सुकवणं हे जमत नाही. अशा वेळेस केसांना मेंटेन ठेवणे अवघड होऊन बसते आणि परिणामी केसांचे वेगवेगळे प्रॉब्लेम हे चालू होतात. याला आळा घालण्यासाठी, केस व्यवस्थित मेंटेन ठेवण्यासाठी आज मी 2in1 hair serum इथे बनवणार आहे. हे हेअर सिरम कसं बनवायचं आहे, वापरायचं कसं आहे, याचे फायदे काय काय आहेत आणि इन्स्टंट रिझल्ट या ठिकाणी मी तुमच्याबरोबर या व्हिडिओमार्फत शेअर करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये 7 ते 8 लवंगा आपण घातलेल्या आहेत. इथे मी कांद्याचे जे साली आहेत त्याचा वापर हेअर सिरम बनवण्यासाठी करणार आहे. तर ह्या कांद्याच्या साली मी आधी धुवून घेतलेल्या आहेत. आता हे जे कांद्याच्या साली आहेत या पाण्यामध्ये 5 मिनिटासाठी उकळून घेणार आहोत. जसजसं पाणी उकळायला लागतं तसतसं या कांद्याच्या सालींमध्ये जे काही पोषण तत्व असतात किंवा जे काही सल्फर असतं ते या पाण्यात मिक्स व्हायला लागतं आणि हळूहळू पाण्याचा रंग हा बदलायला लागतो. 1-2 मिनिटानंतर या ठिकाणी आता गॅसची फ्लेम ही मी स्लो केलेली आहे आणि तुम्ही इथं बघू शकता पाण्याचा रंग देखील इथं चेंज व्हायला लागलेला आहे. आता हे जे मिश्रण आहे अजून 3 मिनटं आपण मंद आचेवरतीच उकळून घेणार आहोत. सुरुवातीला 2 मिनटं हाय फ्लेमवरती आणि त्यानंतर 3 मिनटं लो फ्लेमवरती हे जे पाणी आहे हे उकळून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण रोजमेरीचा वापर हा करणार आहोत. तर या ठिकाणी 1 टेबलस्पून रोजमेरी मी इथं घेतलेला आहे आणि हे आपण या हेअर सिरममध्ये ॲड करतोय. रोजमेरी ही एक औषधी वनस्पती आहे आणि ॲरोमा थेरपीसाठी याचा वापर हा नेहमी केला जातो. या रोजमेरीमुळे केसांची वाढ होण्यास मदत होते. हे जे रोजमेरी आहे याच्यामुळे केस गळणे, तुटणे याला देखील आळा बसतो. त्यामुळे केसांच्या जवळपास प्रत्येक समस्या दूर करण्यासाठी या रोजमेरीचा वापर हा केला जातो. रोजमेरी ॲड केल्यानंतर कमीत कमी 2 मिनटं हे पाणी आपण मंद आचेवरच उकळून घेणार आहोत. अशा पद्धतीने टोटल 7 मिनटं हे जे हेअर सिरम आहे ते रेडी व्हायला लागतात आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हे जे हेअर सिरम आहे ते आपलं इथं तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी गॅसची फ्लेम मी बंद करते आहे. गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर याच्यावरती एक झाकण ठेवून आपण हे मिश्रण थोडंसं थंड करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतरच पुढची प्रोसेस ही करणार आहोत. हे सिरम आता इथं बऱ्यापैकी थंड झालं आहे, तर यातील ज्या कांद्याच्या साली आहेत त्या आपण काढून घेऊयात आणि त्याच्यानंतर आता हे सिरम कसं बनवायचं आहे ते पाहूयात. तर या ठिकाणी आता थोडंसं हेअर सिरम आपण या वाटीमध्ये काढून घेतोय आणि याच्यामध्ये आपण ॲड करतो आहोत 2 चमचे aloe vera gel. Aloe vera gel या सिरममध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत.
आणि त्याच्यानंतरच पुढची प्रोसेसही करूयात. तर हे जे हेअर सिरम आहे हे 2in1 याच्यासाठी आहे, कारण सेम हेअर सिरम तुम्ही आफ्टर हेअर वॉश देखील वापरू शकता आणि बिफोर हेअर वॉश देखील वापरू शकता. त्याचबरोबर आपण ज्यावेळेस केसांना शॅम्पू करणार असतो अशा वेळेस शॅम्पू पाण्यात न भिजवता या हेअर सिरममध्ये आपण जर भिजवला किंवा मिक्स केला आणि त्याच्यानंतर केसांवरती लावला तर केसांवरती त्याचे खूप छान परिणाम हे होताना तुम्हाला दिसू शकतात. तर ॲलोवेरा जेल या सिरममध्ये मिक्स झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी 7 ते 8 थेंब टी ट्री ऑइलचे घातलेले आहेत आणि अशा पद्धतीने हे सिरम व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर या कढईतल्या संपूर्ण सिरममध्ये ॲड केलेलं आहे. आता हे जे हेअर सिरम आहे हे आपण एका स्प्रे बॉटलमध्ये काढून घेतो आहोत. हे कसं वापरायचं आहे ते देखील या व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हे हेअर सिरम आपण केस धुण्या अगोदर केसांवरती अप्लाय करू शकतो किंवा केसांना शॅम्पू करताना तो पाण्यात मिक्स करण्याऐवजी या हेअर सिरममध्ये देखील तुम्ही शॅम्पू मिक्स करू शकता. तर अशा पद्धतीने हे एक आपलं हेअर सिरम रेडी झालेलं आहे, जे आपल्याला बिफोर हेअर वॉश वापरायचं आहे. आता आफ्टर हेअर वॉश आपण कोणतं हेअर सिरम वापरणार आहोत ते पाहूयात. तर या ठिकाणी या बॉटलमध्ये 2 ते 3 टेबलस्पून मी रोज वॉटर हे ऑलरेडी घेतलेलं आहे. आता यातच हे शिल्लक राहिलेलं हेअर सिरम मी काढून घेते आहे. केसांचा कोरडेपणा आणि निस्तेजपणा कमी करण्यासाठी सगळ्यांच्या घरी अवेलेबल असणारं कोकोनट हेअर ऑइल याचा वापर आपण इथे करतो आहोत. मोजून 7 ते 8 थेंब आपण याच्यामध्ये तेलाचे हे घातलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपलं after hair wash hair serum इथं रेडी झालेलं आहे. ते कसं वापरायचं हेही आपण पाहूयात. दोन्हीही हेअर सिरम बनवण्यासाठी आपण लवंग आणि कांद्याच्या सालीचा वापर हा इथे केलेला आहे. लवंगामध्ये बीटा कॅरेटीन असतं, त्याच्यामुळे केसांच्या ज्या पेशी आहेत त्या वाढायला मदत होते. त्याशिवाय लवंगामध्ये व्हिटॅमिन के देखील आढळतं, त्याच्यामुळे रक्ताभिसरण जे असतं ते सुरळीत व्हायला मदत होतं. त्याचबरोबर लवंगामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल, अँटीसेप्टिक आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, ज्याच्यामुळे हे जी लवंग आहे ही केसांच्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर अशी मानली जाते. लवंगामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट्स मॅग्नीज आढळतात, त्याच्यामुळे केस तर मजबूत होतातच, परंतु त्याचबरोबर केसांचं तुटणं आणि गळणं देखील थांबतं.
तसेच लवंग ही अँटीसेप्टिक गुणधर्म असणारी असल्यामुळे स्कॅल्पच्या वेगवेगळ्या समस्यांमध्ये ती उपयुक्त ठरते. त्याच्यामुळे कोंड्याची समस्या दूर होते, परिणामी स्कॅल्पला जी खाज सुटते ती देखील कमी होण्यास मदत होते. तर लावायचं कसं आहे, लावण्याची पद्धत ही तुम्ही हेअर सिरम कधी वापरताय त्याच्यावरती डिपेंड असते. आता आफ्टर हेअर वॉश मी हे हेअर सिरम वापरत आहे, त्याच्यामुळं केसांना हेअर सिरम लावण्याचं प्रमाण हे कमी असणार आहे, जेणेकरून केसांचा ड्रायनेसपणा कमी होतो, निस्तेजपणा कमी होतो आणि केस देखील व्यवस्थित सेट होतात. आता हे सिरम बनवण्यासाठी आपण कांद्याच्या सालीचा देखील वापर हा केलेला आहे, कारण कांदा हा केसांना लांब आणि दाट बनवण्यासाठी वापरला जातो आणि त्याच्यामुळं गळणारे केस, पांढरे केस, कोरडे केस यांसारख्या ज्या समस्या असतात त्या दूर व्हायला देखील मदत होते. त्याचबरोबर कांद्यामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असतात, ज्याच्यामुळे स्कॅल्पशी रिलेटेड जे काही बॅक्टेरियल इन्फेक्शन असतं ते दूर होण्यास मदत होते. केस जर विरळ झालेले असतील तर तिथे केस यायला सुरुवात होते. त्याचप्रमाणे जर केस पातळ झालेले असतील तर ते दाट होण्यास देखील मदत होतात. या सगळ्या फायद्यांसाठी आपण कांद्याच्या सालीचा वापर या हेअर सिरममध्ये केलेला आहे. पावसाळ्यामध्ये केसांची योग्य काळजी न घेतल्यामुळे वेगवेगळे इन्फेक्शन्स हे व्हायला लागतात. त्याच्यामध्ये केसामध्ये कोंडा होणे, केस व्यवस्थित न सुकल्यामुळे उवा होणे, लिका होणे असे प्रकार वाढायला लागतात. थोडक्यात काय तर केसांच्या अस्वच्छतेमुळे जर केसांचे प्रॉब्लेम्स क्रिएट होत असतील तर ती अस्वच्छता नाहीशी करण्यासाठी अशा प्रकारचे हेअर सिरम आपल्याला खूपच फायदेशीर असे ठरणार आहेत असं मला वाटतं. आणि या हेअर सिरममध्ये वापरलेल्या 80% गोष्टी या आपल्या किचनमध्येच मिळतात आणि याच्यासाठी लागणारा खर्च देखील नाममात्र असा आहे. त्याच्यामुळं हे हेअर सिरम घरी एकदा तरी नक्की बनवून बघा आणि तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. तर माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.